झोप ही चैन नाही, गरज आहे. कारण पुरेशा विश्रांतीच्या भक्कम पायावरच तुम्ही तुमच्या सुंदर आयुष्याची उभारणी करू शकता. पुरेशी झोप न होणं हे आयुष्यमानात घट होण्याचं सर्वात मोठं कारण आहे. संशोधनातून हे सिद्ध झालंय की आपण झोपतो तेव्हा मेंदूच्या शुद्धीकरण प्रक्रियेला चालना मिळते. योग्य प्रमाणात झोप झाल्यामुळे मेंदूतील विषारी द्रव्ये निघून जातात. ताणामुळे हानी झालेल्या मेंदूतील पेशींची पुनर्बांधणी होते. आपल्या आठवणी सुव्यवस्थितपणे एकत्रित होऊन आपली स्मरणशक्ती सुधारते. पुरेशी विश्रांती घेतल्यामुळे तुमची सर्जनशीलता आणि कार्यक्षमता वाढते. भावनिक स्थैर्यही मिळतं. पुरेशी झोप झाली नसेल तर भावनेच्या भरात एखादा चुकीचा निर्णय सहजपणे घेतला जाऊ शकतो आणि त्यामुळे पुढे मोठे प्रश्न निर्माण होऊ शकतात. बहुतेकदा आपल्या हातून ज्या चुका होतात त्या आपण थकलेले असताना होतात. रात्रीच्या शांत झोपेमुळे आपण परत योग्य दृष्टिकोनातून विचार करतो आणि मग सगळं ठीक होऊन जाते. चांगली झोप लागण्यासाठी पुढील काही गोष्टींचा जरूर अवलंब करा. त्यामुळे तुमच्या शरीराला विश्रांती मिळण्याचं प्रमाण निश्चितच वाढेल. तुमचं दिवसभराचं काम संपलं की तुम्ही लांब फेरफटका मारून या. त्यामुळे तुम्ही जेव्हा झोपायला जाल तेव्हा दमलेले असाल व तुम्हाला लवकर झोप लागेल. झोपायच्या एक तास आधी मोबाईल, टी व्ही किंवा लॅपटॉप बंद करा. जास्त वेळ स्क्रीनकडे पाहिल्याने तुमच्या शरीरात झोपेसाठी आवश्यक असलेले मेलटोनिन तयार होण्यास अडथळा निर्माण होतो व तुम्हाला शांत झोप लागत नाही. झोपायला जायच्या आधी दुसऱ्या दिवसाच्या कामाची यादी व सकाळी लागणारी आवश्यक उपकरणे किंवा गोष्टी तयार करून ठेवा. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या दिवसाबद्दल निश्चिंत होऊ शकता व तुम्हाला लवकर झोप लागेल. लक्षात ठेवा, झोप ही चैन नसून आपली आवश्यक गरज आहे आणि हे शहाणपणाचे बोल आहे.